हॅलो, बोंजूर, नमस्ते मित्रांनो. आज मी तुमच्या सर्वांसाठी अजून एक इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन आली आहे, तो आहे फ्रान्समधील सिग्नल्स. ज्या वेळेस आपण इंडियामध्ये सिग्नल्सचा विचार करतो त्यावेळेस आपल्या मनात नेमकी काय येतं? Zebra crossing and timer set असलेले सिग्नल्स. सो आपल्याकडे ती जी सिस्टीम आहे ती खूप इफेक्टिव्ह आहे, कारण आपल्याकडे तेवढी पॉप्युलेशन आहे. फ्रान्समध्ये इकडे एवढी पॉप्युलेशन नसल्यामुळे फ्रेंच गव्हर्मेंटने इकडचे जे traffic signals आहेत त्यांना ऑटोमेट करून टाकले आहेत. त्याच्यामध्ये पण दोन टाईप्स आहेत. एक आहे फुल्ली ऑटोमेटेड सिग्नल सिस्टीम आणि दुसरी आहे semi automated signal system. So आता मी तुम्हाला इकडे फुल्ली ऑटोमेटेड सिस्टीमचा व्हिडिओ दाखवणार आहे. त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आपण फुल्ली ऑटोमेटेड सिस्टीम कशी असते ते पाहूया. तर मग मित्रांनो, इकडे जर तुम्ही बघू शकत असाल, हा जो पोल आहे तिथे एक सेन्सर दिलेला आहे आणि खाली व्हाईट स्ट्रीप आहे. जर तुम्ही या व्हाईट स्ट्रीपवर उभे राहिलात तर हा सिग्नल ॲक्टिवेट होतो आणि कारसाठी हा सिग्नल रेड होतो आणि तुम्ही हा zebra crossing रोड आहे तो क्रॉस करू शकता. सो अशी ही सिस्टीम आहे. आता मी तुम्हाला त्याचं प्रात्यक्षिक इकडे करून दाखवते. तो आहोत दुसऱ्या सेमी ऑटोमेटेड सिस्टीमकडे. सो ही जी सिस्टीम आहे ती मॅन्युअल हँडल करायची असते. त्याच्यामध्ये एक पोल असतो, ह्या पोलवर एक बटन असतं. जर तुम्ही हे बघू शकत असाल, हे बटन तुम्हाला इकडे प्रेस करायचं आणि हा सिग्नल इकडे ॲक्टिवेट होतो. हा सिग्नल ग्रीन झाला की आपण रोड क्रॉस करू शकतो. इकडच्या ऑटोमेटेड आणि सेमी ऑटोमेटेड सिग्नल सिस्टीमचा बेनिफिट म्हणजे जर तुम्ही रोड क्रॉस करत असाल तरच हे सिग्नल्स ॲक्टिवेट होतात, अदरवाईज व्हेकलसाठी हे सिग्नल्स नेहमीच ग्रीन असतात. सो हा त्याचा मागचा उद्देश आहे. सो मग मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आपल्या इंडियामध्ये आपण ही सिस्टीम इम्प्लिमेंट करू शकतो का? मला कमेंट सेक्शनमध्ये तुमचे विचार नक्की कळवा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.